ऑपरेशन पहाट अंतर्गत वंचित व दुर्लक्षित पारधी समाजातील लोकांनी शासनाच्या विविध योजनांचे लाभ घ्यावे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर. करकंब पोलीस ठाणे यांच्या अंतर्गत बादलकोट शिंगलानगर येथील पारधी समाजातील 55 कुटुंबातील लोकांना शासनाच्या विविध योजनांबाबत माहिती व लाभ मिळवून देण्यात आला. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन पहाट कार्यक्रमाच्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे IPS यांच्या मार्गदर्शनाखाली करकंब पोलीस ठाणे यांच्या वतीने मंगळवार दिनांक 24 रोजी पंढरपूर तालुक्यातील बादलकोट येथील शिंगलानगर या पारधी वस्तीवर शासनाकडून समाजाला मिळणाऱ्या योजनेची माहिती व लाभ तसेच आभा कार्ड व इतर योजनांची माहिती करकंब पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांनी दिली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक निलेश गायकवाड, मंडल अधिकारी doctor Rasal, police head constable Ashok Bhosale, Arun Rajkar, police Namdar Hanumant Sawant, Prakash Nalawade, Shyam Gaikwad, Sachin Salunkhe, Samadhan Mane, Shekhar Bhosale, Swapnil Bagal Mane, home guard, ASHA worker, anganwadi सेविका, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, माजी सरपंच राजेंद्र चव्हाण, भूषण चव्हाण व 100हून अधिक पारधी समाजातील महिला व नागरिक, तरुण उपस्थित होते. यावेळी या समाजातील लोकांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. तसेच या लोकवस्तीमध्ये जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रमावेळी या समाजातील लोकांच्या अडीअडचणी समजून घेऊन इतर प्रशासकीय विभागाशी संपर्क साधून त्या दूर करण्याचा प्रयत्न करण्यात आला. याबाबतचे ऑनलाईन मार्गदर्शन सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत ढगळे IPS यांनी उपस्थितांना केले.